तांबडी चामडी चमकते उन्हात तांबडी चामडी चमकते उन्हात तांबडी चामडी चमकते उन्हात तांबडी चामडी चमकते उन्हात.
Yes! Yeah! I'm a Spider-Man! <laughs> सांगा कोणते कोणते काम आहे? स्पायडरमॅन सुबाक सुबाक सपाक सुबाक सुबाक सुबाक. येस, सगळे काम जमते आम्हाला. I am a Spiderman. कोणतं काम करायचं आहे सांगा मला. चूर्णा करायचा आहे का का करायचं आहे? सगळे काम जमते आपल्याला. येस, कारण आपलं कामच तसं आहे. ओ my God, डब्बा तिकडे पडला, पण आपण हारणार माणसं नाही. <laughs> जिंदगी बरबाद झाली यार माणसाची यार. काचा यार स्पायडरमॅन म्हणे, स्पायडरमॅनले किती काम असतं यार. मला कोणाला तरी वाचवायचं आहे. याला वाचवतो म्हटलं, त्याला वाचवतो म्हटलं, तसं ना मला घरातल्या काम करायला लावते बे. चला दळण आणायला लावते, कधी चक्कीवर पाठवते, कधी बकऱ्या चारायला पाठवते. अबे त्या अंकुश पायी स्पायडरमॅनचे कपडे घालू घालू स्पायडरमॅन झालो बे. अबे आयुष्यात काय हाय की नाही? अबे लय काम करायचं आहे मला, पण का करू यार, काही जमे नाही का. पुरा जिंदगी खतम झाली का. आणि सगळेजण म्हणते म्हणे, ओ स्पायडरमॅन शेठ. काचा शेठ बे, काचा शेठ, वांग्याचा देठ. अबे कवडीची इज्जत नाही बे. I am Spiderman, पण मी लोकांना वाचवीन. मी साधा माणूस नाही. I am Spiderman. सुबाक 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 चुबक चुबक चुबुक. कोणाला वाचवायचं मला सांग, कोणाला वाचवायचं आहे, कोणाला वाचवायचं?
शे, आज दिवस गेला कामात शोधून शोधून दिवस गेला माझा, पण मला काही नोकरी मिळालीच नाही. मला वाटते एखादं घरकाम सुद्धा मिळालं ना तर मी करायला तयार आहे. त्याच्यासाठी मी हे सोंग घेऊन आले आहे. तो जुना मालक आहे ना, दोन हजार देत होता फक्त. आजकाल दोन हजार काय होतंय, हो कमीत कमी सात हजार तरी हवेत ना. पण नाही, मालकाला कितीदा म्हटलं की मालक पगार वाढवा पगार वाढवा, पण मालक पगार काही वाढवायला तयारच नाही. काय करावं, थोडा वेळ विश्रांती घेते मी इथे.
I am a Spiderman. काय झालं तुम्हाला? मी वाचवतो.
I am a Spider-Man. Super, super, super.
Spiderman तू तर गोरिलासारखा दिसतो ना.
Yes. Gorilla?
मग हे बघ तुझे केस, हे तुझा अवतार, तुझं एवढीशी शरीर.
मी गोरीला? ए बाई, मला गोरीला म्हणतेस का?
काय मग
देऊ का फाळकान?
काय बरं?
नंतर मारीन नंतर. वा बाई, मी फक्त वाचवासाठी जन्माला आलो आहे. माझ्या मागं लय काम आहे, पण मी मी या जगामध्ये फक्त लोकांना वाचवायलाच येतो.
कोणते काम करतोस तू? चला
बाई सांग, तुला कुठली मदत पाहिजे माझी?
मदत.
हा,
सध्या तर मला कामाची गरज आहे.
कामाची गरज आहे बाई.
हम्म
आपल्याकडे चोवीस घंटे काम आहे बाई, लय मोठे काम आहे बाई.
असं कोणते चोवीस घंटे काम कोणतं?
अरे कोणतं म्हणजे काय बाई, तुला दाबता येते का? हा,
काय दाब? हो दाबता येतो, दाबता येतो.
डोकं दाबता येते? दाबता येते ना?
हो.
आपल्या घरी आहे बाई, आपल्या मालकाकडे कामच काम आहे.
काय तुझ्या मालकाकडे काम आहे?
माझ्या मालकाकडे काम आहे.
तुझ्या मालकाचे हातपाय दाबू मी?
मग अरे अरे बाबा, तुला काम पाहिजे का नाही? एकदा कामाची सुरुवात कर,
नाही, मला तुझ्या मालकाचे हातपाय दाबायचे नाही.
मग मालकींचे दाबतो. बरं मी काय म्हणतो बाई, तुझं नाव नाही सांगितलंस ना?
काय नाव सांगून काय करणार?
काहीतरी सांग ना.
ए हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा काय?
हा
म्हणजे हात लावायचा? बाई मी स्पायडरमॅन आहे.
स्पायडर
स्पायडरमॅन काय बी करू शकते. Oh my God, what what current. बाई
जास्त शार्पणा करू नकोस. हे बघ अति होत आहे.
बाई तुझं कोणतं काम आहे मला सांग, कोणती मदत पाहिजे मला सांग.
सांगितलं ना.
सांग सांग फक्त तू बाई, काय करू मी तुझ्यासाठी? लवकर सांग. तुला हातावर घेतो आणि तिकडून फेकतो, इकडून फेकतो तिकडून उचलतो.
हा माझा डबा इथे कसा आला?
सांग फक्त कोणतं काम करताय तुझ्यासाठी. बाय सांग मला. ओ my God, oh my God, डब्बा इथंच आला कारण मी चक्कीहून चोरून आणला.
हा डबा तर मी किती शोधत होते. हा इथे कसा आला? या डब्याचं झाकण उघडत नाहीये. तू मला सांग, हा झाकण उघडून देतो.
झाकण उघडत नाही बाई. I am Spiderman. Super super super. Bye हे तर माझ्या उजव्या हाताचं काम आहे.
झाकण उघडून दाखव. हा वा.
<laughs> हे तर माझ्या डाव्या हाताचं काम आहे. <laughs> हे तर माझ्या उजव्या पायाचं काम आहे. बाय हे तर माझ्या डाव्या पायाचं काम आहे.
ए, यारा. माझा डबा तिकडे पाडलास तू.
ए बाई, स्पायडरमॅनची इज्जत खराब करतेस का?
स्पायडरमॅन म्हणे.
आव नाही तर का?
एक काम जमत नाही स्पायडरमॅन म्हणे.
अहो का बाई, आज लय झकास दिसतेस ना.
हा?
वाट ड्रेस मऊ खर्च केला वाटते होते का? इकडे ना मी का म्हणतो.
ओ ओ जाने जाना.